काल नागापूर आश्रमशाळेच्या 8व्या वर्गाची विद्यार्थिनीची जी दुर्दैवी घटना झाली, त्या दुर्घटनेमध्ये त्या मुलीची मृत्यू झाला आणि त्या मृत्यूच्याबद्दल मला मला अत्यंत दुःख आहे. ज्या परिवाराला दुःख झालेला, पण मला पण दुःख आहे. म्हणजे आमच्या आश्रमशाळेची विद्यार्थिनी होती, मलाही अत्यंत दुःख आहे. पण त्या दुःखीच्या प्रमाणे ज्याप्रमाणे आपण एक संस्थाचालक आणि आमदार या नात्याने त्या परिवाराला कसं मदत होईल आणि मदतच्या भावनेनं आपण त्यांना काल नियमाप्रमाणे 1 लाख रुपयाचे चेक दिला, 25,000 रुपये नगद दिले आणि त्याप्रमाणे त्यांच्या रीतसर त्यांच्या PM करून दिला. PM करून दिल्यानंतर त्यांच्या परिवाराला त्यांची डेड बॉडी, त्यांचे मृतदेह त्यांच्या परिवारामध्ये त्यांच्या गावामध्ये जायला पाहिजे होतं, त्यांची व्यवस्था करून दिली. सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा सोबत होती आणि त्या तिथून उपजिल्हा रुग्णालयामधून त्यांच्या गावाकडे निघालेली होती. पण मेळघाटातले माजी आमदार rajkumarpatel आणि त्यांचे पुत्र रोहित पटेल यांनी घटांग या ठिकाणी ते मृतदेह अडवून ठेवला आणि त्या अंतिम संस्कारामध्ये अडथळे आणले आणि पुन्हा तिथून न जाता त्या गाडीतून मृतदेह उतरून पैदल घेऊन जाताना ते म्हणजे त्या मृतदेहाच्या विटंबना अवहेलना केलेला आहे त्यांनी आणि हे बाब अत्यंत निंदनीय आहे आणि एकदम घृणास्पद आहे. म्हणून या जे प्रकार घडलेला आहे एकदम निंदनीय आणि समाजाच्या प्रती एकदम घृणास्पद हा बाब आहे. rajkumarpatel आणि रोहित पटेल यांनी या माध्यमातून काय दर्शवलेलं त्यांना मी या विचारायचं होतं. आणि मी एक आमदार असताना आणि एक संस्थाचालक असताना एक सहकाराच्या भावनेनं त्यांना मी मदत केली आहे आणि अनेक प्रकारे अशा घटना होतात, त्या घटनेमध्ये मी त्यांना प्रत्येक प्रकारे सहकाराच्या भावनेनं, मदतीच्या भावनेनं त्यांना मी मदत करत आलो आहे. पण असं काही राजकारण वगैरे मी केलेलं नाही. पण या दोघांनी त्या मृतदेहाच्या नावावर त्यांनी राजकारण केलेलं आहे. स्वतःच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी त्यांनी अडथळे आणले आहेत आणि शासकीय कामामध्ये अडथळे आणले आहेत, त्यांच्यावर त्याचं कारवाई झालेली पाहिजे अशी जसं जनतेची मागणी आहे.